राम राम मंडळी, कसे आहात? मस्त ना? तर तुमच्या सर्वांचा दिवस आनंदाचा जावो हीच स्वामींचरणी प्रार्थना. तर आज आहे नागपंचमी. नागपंचमीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ही बघा आजची आपली रांगोळी, देवपूजा वगैरे झालेली आहे. इथं माझा स्वयंपाकसुद्धा बनवून झाला होता. मी चाललेली आहे मंदिरामध्ये. मैत्रिणींची वाट बघता बघता एवढी कंटाळले आणि समोर शूटिंग चालू होती. म्हटलं चला बघून घ्यावी काय आहे ते, कोण आले. तर इथं कलर्स टी व्ही मराठीवरील अंतरपाट या सिरियलचे कॅरेक्टर्स होते. आता कोण कोण होतं मी एवढं काय बघितलेलं नाही, कारण इथं गर्दी होती. पण इकडे जी मेन मेन जी हिरोईन आहे त्या सिरियलची, तर ती होती रश्मी. तर हिला मी दाखवते बघा इथं तुम्हाला ॲरोनी. तर ही आहे ती मेन हिरोईन. तर तुम्ही बघता का ही सिरियल? नक्की कमेंटमध्ये सांगा, तुम्हाला आवडते का ते सुद्धा सांगा. आता हे बघता बघता इतका वेळ गेला की उशीरच भरपूर झाला. नंतर त्याच्यासोबत इथं जो काही आहे ना रा राखी घेण्याचं काय सीन आहे वाटतं या दुकानामध्ये. माझ्या घराशेजारीच हे दुकान आहे, तर तिकडचा हा सीन आहे. नंतर पोचलो शेवटी मंदिरामध्ये. आता मंदिरामध्ये इथं सुरुवातीला गणपती बाप्पांचं दर्शन वगैरे झालं, बघू शकता. तर इथं बघा स्कॅन करण्यासाठी इथं स्कॅनर ठेवलेला आहे, ज्यांना पैसे द्यायचे आहेत, ज्यांना जमत नाही आहे, सु सुट्टे नाही आहेत पैसे, तर त्यांनी इथं स्कॅन करू शकता. तर हे मी पहिल्यांदाच बघितलेलं आहे, थोडंसं वेगळं वाटलं मला. आता इथं बघू शकता. नंतर आम्ही निघालो दुसऱ्या मंदिरामध्ये, कारण तिथं शंकराची पिंड नव्हती. दुसरं मंदिर इथं आलो, हे सुद्धा बंद आहे. तुम्ही बघू शकता इथं सुद्धा लॉक लागलेला आहे. आता विचार केला, कारण दूध घेऊन आलो होतो, आता दूध कुठे व्हायचं मग? शंकराची पिंड तर पाहिजेच ना जिथं दूध वाहता येईल, तर ते काय नव्हतं. त्याच्यामुळे मग इथं सुद्धा मग देवाचं दर्शन घेतलं. इथं पण गेल्या सोमवारचा व्हिडिओ इकडचा आहे या मंदिरातला, तू बघितला नसेल तर नक्की बघा. शेवटी पुन्हा इथून आम्ही निघालो चालत चालत. विचार केला आता आम्ही दुसऱ्या एका मंदिरामध्ये जाऊ, बघू आता तिथं तरी ते मंदिर उघडं आहे का, असा विचार केला. आणि शेवटी रिक्षामध्ये बसलो. फायनली त्या काकांनी रिक्षा थांबवली, कारण रिक्षासुद्धा येत नव्हती आणि इतका कंटाळा आला होता. चालून चालून अक्षरशः जीव दमला होता आणि एकतर उपवास होता. शेवटी या मंदिरामध्ये येऊन पोचलो. तर इथं सर्वजण होते, तर बरं वाटलं, मंदिरसुद्धा उघडं होतं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे सगळे मराठी लोकं पण होते इथं. आणि देवदर्शनसुद्धा व्यवस्थित झालं, व्यवस्थित आम्हाला पायासुद्धा पडता आलं देवाचं, म्हणून मग आम्ही इथं आलो. तर चला तुम्ही पण माझ्यासोबत दर्शन घ्या आणि व्हिडिओ पूर्ण बघा.
तर अशा प्रकारे मी साजरी केली नागपंचमी. तुम्ही कशी साजरी केली नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला का? आवडला असेल तर लाईक करा. तुम्ही जर का आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर इथं बघा आता साईबाबांचं दर्शन घेतलं, शेवटी दत्तांचं घेतलं, विठ्ठलांचं घेतलं. तर चला याच नोटवरती आजचा व्हिडिओ.